नमस्कार, आज आपण इंन्स्टंट चहा प्रिमिक्स घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. अतिशय सोपं आहे ते बनवायला. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे. साखर आपण जास्तही घेऊ शकतो. त्यानंतर एक वाटी मिल्क पावडर घेतली आहे. आपल्या आवडीनुसार आपण ह्याच्यामध्ये मिल्क पावडर आणि ते टाकू शकतो. त्याच्यानंतर चहा पण एक वाटी घेतलेला आहे, तर आपण थोडा वाढवू पण शकतो. त्याच्यानंतर सुंठ पावडर घेतलेली आहे मी एक चमचा, लहान एक चमचा मी सुंठ पावडर घेतली आणि चार पाच वेलदोडे घेतलेले आहेत. चवीसाठी आपण वेलदोडे घेतलेले आहेत. आपल्याला ज्याप्रमाणे कडक चहा लागतो त्याप्रमाणे आपण करू शकतो. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. ह्याची बारीक पूड करून घेणार आहोत. चला मग आपण मिक्सरला फिरवून घेऊ. फिरवल्यानंतर हे अशा पद्धतीने हे पावडर त्याची तयार होती. आता आपण ही पावडर एका गाळणीने गाळून घ्यायची आहे. मी थोडं असल्यामुळे हे चहाच्या गाळणीनेच गाळून घेतले. जास्त असेल तर आपण मोठी गाळणी चाळणी अशी घेऊ शकतो. आता हे आपण एका बरणीमध्ये भरून ठेवू. अशा या बरणीमध्ये आपण ठेवून प्रवासात कुठेही बरणी आपण घेऊन जाऊ शकतो. आता आपण त्याचा चहा कसा बनवायचा ते बघू. एका कपामध्ये गरम पाणी घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपण एक चमचा हे प्रीमिक्स घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त ह्याचं प्रमाण घेऊ शकतो. एक किंवा दीड चमचा आणि साखरही आपण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. अगदी व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने हा चहा तयार होतो. आपण बरोबर प्रवासामध्ये एखादी गाळणी घेऊन जाऊ शकतो आणि ह्या परतही आपल्याला गाळण्या गाळणीने गाळू शकतो हा चहा. अतिशय.